पूल ओलांडताना चार ग्रामस्थ पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना साक्री तालुक्यातील अष्टाणे गावात घडली आहे. पुलावरून नागरिक वाहून जातानाची घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. वाहून गेलेल्यांमध्ये दोन पुरुष व दोन महिलांचा समावेश आहे. गोजरबाई देवा गोयकर, देवा काळू गोयकर, सीताराम काशीराम सूळ, गोजरबाई सीताराम सूळ अशी वाहून गेलेल्या नागरिकांची नावे आहेत. या सर्व नागरिकांपैकी तीन लोकांना वाचवण्यात यश आले असून एका महिलेचा शोध प्रशासनाकडून सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे व साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल हे त्यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झालेत.
आहे. या ठिकाणी आम्ही साक्री तालुक्यातील आष्टाणे या गावातील एका पुलावर उभे आहोत. या ठिकाणी सकाळी 10 वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी तीन व्यक्ती वाचवण्यात यश मिळालेले आहे, परंतु एक महिला मात्र अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. साक्री तालुक्यात मागील 4-5 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर जो पाऊस होतो आहे, त्याच्यामुळे बऱ्याच नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे आणि या पुलाच्या पाण्यात बरेचसे नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत, पूल पार करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणची ही जी घटना आहे, या घटनेवरून आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे आपला जीव धोक्यात घालून ज्या ठिकाणी फरशी पुलावर पाणी आहे या ठिकाणावर प्रवास करू नये, जेणेकरून आपला जीव धोक्यात घालून परिस्थिती चिघळेल आणि आपला जीव धोक्यात येईल, अशा प्रकारची कृपया परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी सर्व नागरिकांनी दक्ष राहावे असं आवाहन मी महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने करतो. धन्यवाद.